Eco friendly क्लबने आयोजित केलेल्या कळसुबाई ट्रेकिंगचा हा व्हिडिओ. सोलापुरातून एकोणवीस आणि वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ही भटकंती आयोजित केली होती. नेहमीप्रमाणे आम्ही सर्वजण सोलापुरातील होम मैदानच्या शेजारी बसची वाट बघत थांबलो. थोड्याच वेळात बस आली. बसची पूजा झाली आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. प्रवासातला पहिला टप्पा म्हणजे ओळख करून घेणे. ओळख करून घेता घेता रात्र झाली आणि मस्तपैकी आराम करून आम्ही सकाळी अकोले परिसरात पोचलो. ही संपूर्ण धमाल या भागात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, गणपती बाप्पा, भारत माता की.
जाणार आहोत. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच ठिकाण आहे, पाच हजार चारशे फूट उंच आहे.
हा माझा बहुतेक एकशे एकोणतीसावा ट्रेक आहे त्यांच्यासोबत. यांनाही आठवत नसेल इतकी ट्रेक झाले.
आम्ही काही स्वप्नात पण करतो.
हो. आणि माझं जग फिरून झालेलं आहे, आता स्पेसवर जायचं राहिलेलं आहे. कोकणे सरांना विनंती करतो, नेक्स्ट ट्रेक डायरेक्ट स्पेसवर घेऊन जावं.
चंद्रावर.
नाही, माझी कल्पनाच चांगली असते, दुसरं काय नाही आपल्याला. आणि मला खरं बोलायला खूप आवडतंय. माझी ओळख मी खूप खरं बोलतो म्हणूनच आहे. अगदी तंतोतंत खरं बोलतो मी. आणि ट्रेकमध्ये मजा तर येतेच, नवीन नवीन मित्र भेटतात आणि चांगली ओळख होते. काही लोकांचं बिझनेस पण होऊन जातो याच्यामध्ये, तो एक ऍडव्हान्टेज आहे या ट्रेकमध्ये. आणि
म्हणजे डॉक्टरांना पेशंट भेटतात का?
डॉक्टरना पेशंट मिळतात, वकिलांना केसेस मिळतात, ज्यांना केस पाहिजे त्यांना केस मिळत नाही.
नमस्कार, माझं नाव गंगूबाई अर्जुन कोकणे आणि परशुराम सर आणि अजित सर, परशुराम सर मोठा मुलगा आणि अजित सर लहान मुलगा, हे दोन्ही माझे मुलं आहेत. मला ही आवड नव्हती पहिलं की यांच्याबरोबर मी यांना रागवायचे, अरे सारखं सारखं तुम्ही उठले की गबाळ घेता आणि तुम्ही जाता हो, पिशव्या घेता जाता, अरे काय डब्बा नको काय नको, असं कसं रे, ए आई जा जातो एक दोन दिवसात परत येतो की. हा मग दोन दिवसात, तेव्हा फोन नव्हते, कुठं तर जायचं कॉईन बॉक्सवर फोन करायचं, हॅलो हॅलो रुपये जायचा, रुपये जायचं ते नाही गेलं, ते बी गेलं. पुढं असंच करत करत मग मला माझी भाऊजाई म्हणजे माझा भाचा असा तयार झाला शिवनेरीला. पहिला गड मी शिवनेरी केले. शिवनेरी गड आवड लागली मला. आता परत माझे बावीस ट्रिक झालेत. आवड मला. अरे माझ्यासाठी जागा ठेवला का तुम्ही? हो आई.
आणि सगळ्या सगळ्याच्या पुढे असतात बरं का, लक्षात ठेवा.
आणि कळसुबाई आता आपण दसरा कसं आहे, नवरत्न उत्सव, त्यासाठी ती कळसुबाई आपल्याला बोलवली म्हणून आपण चाललेलं आहे. मी एक वेळा गेले तरी पण तिचा निरोप आलो म्हणून मी चालले. मला आवड आहे कळसुबाईला जायची म्हणून मी चालले. धन्यवाद.
माझं नाव मैत्रेयी महेश लातुडकर. मी एम कॉम लास्ट इयरला आहे, एच एन कॉलेजला आहे. भरतनाट्यमध्ये विशारद झाले आणि मी क्लासेस पण घेते, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस घेते. इको फ्रेंडली क्लबमध्ये माझा पहिला ट्रेक होता नाणेघाटचा. श्रीधर खेडगीकर म्हणून इको फ्रेंडली क्लबचे मेंबर आहेत, त्यांच्या ओळखीने मी क्लबला आलेले. सरांना ओळखत होते, परशुराम सरांना. नाणेघाट हा पहिलाच मान्सून ट्रेक होता आणि इतका मस्त आणि जबरदस्त झाला की असं वाटलं की पहिला आणि शेवटचा ट्रेक eco friendly club सोबतच करायला पाहिजे.
वा वा वा.
पहिलाच ट्रेकमध्ये इतक्या ओळखी झाल्या, छान कुटुंब निर्माण झालं. नंतर दुसरा ट्रेक वासोटाला गेलेले. दोन्ही ट्रेकला मी ताईला घेऊन आलेले सोबत, या ट्रेकला आईला घेऊन आली आहे. आणि असं प्रत्येक ट्रेकला घरातल्या एका एका मेंबरला घेऊन येईल आणि मी कॉमन असेल. <laughs> त्यामुळे <laughs> प्रत्येक ट्रेक करायची खूप इच्छा असती. मान्सून ट्रेक पासून सुरुवात झाली, त्यामुळे यावर्षी मान्सून ट्रेक करायची खूप इच्छा होती, पण काही कारणास्तव आईने सोडलं नाही. त्यामुळे कळसुबाईला आता आईलाच घेऊन आले, त्यामुळे कारण सांगायचा बघा प्रश्नच नाही. <laughs> त्यामुळे खूप खूप मजा येते, खूप छान ओळखी होतात, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या माणसं असतात, त्यांच्या ओळखी होतात, आपल्या आपल्याला संपर्क वाढतो. तुम्हाला सगळ्यांना खूप मजा येईल ज्या पहिल्या ट्रेकला आलेत अशी मी तुम्हाला नक्कीच खात्री देते. धन्यवाद.
माझ्या दोन्ही मुलींनी या आधीचे दोन ट्रेक केलेले आहेत आणि सर्वजण मला नकार देत होते की तू या वयात हे काही करू शकणार नाही. सर्वात उंच शिखर आहे हे महाराष्ट्रातलं, लहानपणापासून वाचलेलं ऐकलेलं सगळं होतं आणि ते काही तू करू शकणार नाहीस, तरी तू काही जाऊ नकोस असं सगळेजण मला निगेटिव्ह बोलत होते. पण माझी लाडकी मुलगी मैत्रेयी म्हणली <laughs> की आई असं काही होणार नाहीये, मी तुझ्या सोबत आहे, कोकणे सर सगळे आपल्या सोबत आहेत आणि तुला काहीही त्रास होऊ देणार नाही.
वा, लाडकी बहीण.
अजितदादांनी परवा मला सांगितलं की ताई तुम्ही या अवश्य, मी आहे तुमच्या बरोबर. आणि मला असा विश्वास वाटला की आपण जाऊ शकू. सगळ्या परिस्थितीवर मात करून मी सर्व्हिस करते आहे, सर्व्हिस वुमनचं काय असतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तरी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करून या ट्रेकला आलेली आहे. अं, धन्यवाद.
आणि कालपर्यंत दोन ट्रेक आणि दोन ट्रिप आणि मग छोटे आपले सहलीचे वनभोजन, सीड बॉलचे असे दोन, असे सहा सात कार्यक्रम माझे यांच्यासोबत झाले. पण यांचा जे हेतू आहे आपल्या इको फ्रेंडलीचा, तो मात्र रुजवण्यात ते किती यशस्वी झाले हे मला लक्षात नंतर आलं. आमची वेगळा ग्रुप आमचा कोकणला गेला होता, तुळजा गणपतीपुळेला. तर तिथे बघितल्यानंतर पहिलं माझ्या डोळ्यासमोर काय दिसलं तर तिथला, वाईट वाटतं सांगायला, अस्वच्छ समुद्र किनारा. माझ्या मनामध्ये काय आलं की अरे आपण सरांना सांगूयात इथेच घेऊन चला. आता जर सर परशुराम सर, अजित सर असते तर सांगितलं तर मजा बिजा बाजूला ठेवू, आपण आधी किनारा स्वच्छ करू आणि मग एन्जॉय करू. मला एकदम क्लिक झालं. म्हटलं बघा हे मुरलंय आपल्यामध्ये होतं, पण ते रुजवणं, मुरवणं, त्याला खतपाणी घालून पुन्हा ते करणं, हे जो महत्वाचा पर्यावरणाच्या प्रेमात पडण्याचा गुण आहे तो सगळा इको फ्रेंडलीने दिलेला आहे. आणि ट्रेक आणि हे तर आहे, पण यांच्यासोबत इथे एक आणखीन महत्वाचं की लहान मुलांपासून मोठ्या, म्हणजे there is no age barrier, असं कुठल्याही प्रकारचं वय वय हा या लोकांसाठी फक्त अंक आहे. फक्त ते म्हणताना म्हणतात नाही नाही आम्ही असं करू, सिटिंग अरेंजमेंट असं करू, बाकी नंतर कोण कुठल्या सीटवर असतं पत्ताच लागत नाही. अशी मी माझा अनुभव आहे. तर अतिशय चांगल्या रीतीने आपला ट्रेक या ठिकाणी होणार आहे आणि आपण सगळेजण तो अनुभव घेणारच आहोत. तर असंच हे प्रेम असंच वाढत राहू दे आणि आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त हे संधी मिळू दे असं मी आपल्या सर्वांच्या वतीने सरांना सांगते. Thank you very much. खरं खूप बोलायचं होतं पण सगळे मुद्दे बाकीच्यांनी बोलून टाकल्यामुळे मग आता शिल्लकच राहिलं नाही मला काही बोलायला. Thank you very much. Thank you.
साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये पहिला वासोटा ट्रेक केला आणि मला या लोकांच्या संगतीचं व्यसन लागलंय. मला दुसरं कुठलं व्यसन नाहीये. इको फ्रेंडली बरोबर जी लोक येतात ती सगळी आपलीशी होऊन जातात, एक परिवार होतो. भले नावं लक्षात राहत नसतील नंतर, पण चेहरे लक्षात राहतात. आवर्जून एकमेकाच्या गाठीभेटी नंतर होतात. एकत्र वनभोजन असो किंवा कोणाचं बर्थडे बर्थडे असो, कुठेतरी गाठीभेटी ओढतात. आणि कुठेही गाठ नाही पडली तरी जो नवीन ग्रुप तयार होतो प्रत्येक ट्रिपचा, त्या प्रत्येक ट्रिपच्या ग्रुपवर भल्या पहाटे सुप्रभात सुजन हो असा माझा मेसेज असतो. बाकी कोणी बघो न बघो मी मेसेज टाकतो. आणि चौथा मुद्दा आहे इको फ्रेंडली बरोबर तुम्ही कसं आलात, म्हणजे हा मुद्दा झालाय आत्ताच, पण कोकणे फॅमिली आणि हा सॉरी चौथा मुद्दा आहे इको फ्रेंडली बद्दल काय वाटतं. कोकणे फॅमिली, कोकणे बंधू, दीदी सरस्वती मॅम, पूजा मॅम, छोटी आराध्या बाळ, हे पाच लोकांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाने आतापर्यंत इतक्या लोकांना मजा दिलेली आहे की त्यांचे खरं म्हणजे शतशः आभार मानायला पाहिजे. प्रत्येकाला ते मोटिवेट करतात, घेऊन जातात. अंधारबनचा एक छोटासा अनुभव सांगतो तुम्हाला. मागच्या महिन्यात आम्ही मागच्याच्या मागच्या महिन्यात गोवा ट्रिपच्या अगोदर अंधारबनला गेलो होतो यांच्याबरोबर. अंधारबनचा ट्रेक, वरून प्रचंड पाऊस चालू होता, अंगामध्ये पूर्ण कपडे होते, पोंचो होता, पायात शूज होते आणि चढताना काही वाटलं नाही. आम्ही चढलो, नंतर जेवण केलं, नंतर हिरडी गावात जे जेवण केलं आणि जेवणानंतर आम्ही जे उतरायला चालू केलं तो रस्ताच नव्हता. अक्षरशः दगड धोंडे मोठे मोठे आणि त्याच्यातून उतरत उतरत वाट काढायची. मी घसरलो, माझी मिसेस घसरली, अजून दोघं तिघ जण मुक मुकदम सर, मुकदम हा मगदूम सर, मगदूम सर फार जोरात घसरले.
ललित ललित मगदूम.
हे जवळजवळ चाळीस पैकी तीस लोक तरी घसरले असतील.
घसरा घसरे.
आणि पण मजा तेवढीच आली. आणि हे शक्य झालं हे या फॅमिलीमुळे, इको फ्रेंडली क्लबमुळे. त्यामुळे इको फ्रेंडली क्लबला पर्याय नाही. जोपर्यंत आम्ही हयात असू तोपर्यंत त्यांच्याबरोबर फिरणार आहोत. बाकीच्याचा आपापलं ठरवा.
इको फ्रेंडली सोबत हा माझा बहुतेक पाचवा ट्रेक आहे. म्हणजे मी इको फ्रेंडली जेव्हापासून जॉईन केले तेव्हापासून प्रत्येक वेळेस सर मेसेज टाकले की मी येतेच. फक्त गोवा राहिलेला आहे माझं. मी तसं जाऊन आले गोव्याला, त्यामुळे मी काही एवढं थोडं घरचा प्रॉब्लेम पण होता त्यामुळे आले नाही. बाकी तिथून पुढे जे पण ट्रेक होणार ते पण मी जॉईन करणार आहे, मी आमचे डॉक्टर. त्यामुळं सगळ्यांना सांगते मी, तुम्ही पण येऊ शकता, तुम्हाला आवडेल. जे नवीन आहेत त्यांना खूप म्हणजे आपण जेव्हा ट्रेक ट्रेक करून जातो ना तेव्हा कळेल तुम्हाला की इको फ्रेंडली काय आहे. आपण म्हणजे जे एक जण आले त्यांना खूप छान वाटेल की आपण एका फॅमिलीला म्हणजे खूप फॅमिली आपल्याला मिळाले असं पण वाटेल त्यांना. परत परत भेटायला आवडेल, परत परत ट्रेकला यायला आवडेल.
नमस्कार, मी डॉक्टर महेश आगलावे. इको फ्रेंडली बरोबर चौ तीस चौथा ट्रेक आहे, तिसरा तिसरा ट्रेक आहे. आणि मित्रांबरोबर परवा मी हरिश्चंद्रगड आणि तारामतीला जाऊन आलो. तो पण चांगला होता ट्रेक. बाकीचा आजराई, अंधारबन छान होता, मस्त एकदम.
मी डॉक्टर हर्षदा. अं, हे माझं तिसरं ट्रेक आहे. अगोदर अंधारबन आणि आजराई झालेले. बाकी अं, प्रत्येक वेळेस यायला छानच वाटतंय, म्हणजे अं, नवीन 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 काहीतरी बघायला ह्यांच्यासोबत.
मी ट्रेक म्हणजे फॅमिली सोबतच केलेला आहे. मी अकरा वेळा वैष्णोदेवी चढली आहे.
वा
मी दरवर्षी माझ्या माहेरी अशी सवय आहे सगळ्यांना की आपण अ, विठोबाची कशी वारी करतो तशी रायगडाची वारी करायची.
वा वा वा.
आम्ही दरवर्षी रायगडावर जात होतो. मी जवळजवळ सात वेळा रायगड चढले आणि सिंहगड वगैरे तर खूपच वेळा चढले. मग आत्ता बघू म्हणलं कळसुबाई, म्हणजे खूप मोठं मोठं फिरून झालंय. म्हणलं आता सरांबरोबर असंही जायचंय आपल्याला.
दरवर्षी कळसुबाई आहे आता.
हा, <laughs> बघूया म्हटलं. अं, मला म्हणजे फॅमिली सोबत फिरल्यासारखं वाटलं होतं तेव्हा. म्हणजे असं वाटलं नाही की आपण वेगळं कुणाबरोबर तरी चाललोय वगैरे. कोकणे सर आणि त्यांची फॅमिली, कोकणे सरांची आई म्हणजे फक्त कोकणे दोघा भावांची आई नाही वाटली मला, ती अख्ख्या बसचीच आई ते.
वा वा.
खूप छान वाटलं. म्हटलं चला अजून एकदा आले मी. फक्त मग आता माझ्या मैत्रिणी कोण जास्त आलेल्या नाही आहे, कारण नाही आता करूया की सगळ्यांशीच मैत्री होईलच की.
हे कोण आहे? हे सगळ्या मैत्रिणीच येतात आपल्या.
पण परीक्षेचा सीझन असल्यामुळं माझ्या मैत्रिणी मलाही जाऊ नको म्हणत होत्या, आपण सगळे जाऊया.
हा हा.
म्हणलं तुमच्या बरोबर परत एकदा येते.
प्रेमा मॅडमचा वाढदिवसासाठी एकत्र येण्याचा योग आला. मग तेव्हा सरांनी विचारलं, येणार आहे का कळसुबाईला? तर अं, मी म्हटलं सर श- बघूया, ट्राय करतोय, कारण अं, आम्ही शिकवतोय की बाबा कळसुबाई हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे आणि ते नेहमी सगळ्यांनी ते पादाक्रांत केलं पाहिजे किंवा चढलं पाहिजे. तर माझ्याकडनंच राहिलं होतं, तरी मी मुख्याध्यापकाला कन्व्हिन्स करून मी <laughs> आलेलो आहे या कळसुबाई ट्रेकला. तर अं, माझ्या eco friendly club सोबतचं हे चौथा ट्रेक आहे. अं, अंधार बंद झालं, नाणेघाट, त्यानंतर वासोटा. अं, माझ्या बरोबर बाकीचे सगळे मेंबर्स पण आहेत आणि मी आज अं, माझे सहशिक्षक माननीय आळसंदे सर अतिशय हरहुन्नरी कलाकार आहेत, चित्रकार आहेत, हा खूप चांगले चित्र काढतात, स्वतः खेळाडू आहेत, तर त्यांना आणलेलं आहे.
अफजलगड, भीमाशंकर, त्यानंतर अ, हरिश्चंद्रगड आणि कळसुबाई. म्हणजे छंद जोपासायला इको फ्रेंडलीची फार मदत होते. म्हणजे ट्रेक करणं हा एक छंद होता आणि प्रत्येक वेळेस येण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो येत असतो मी. त्यामुळं इको फ्रेंडलीचे फार फार खूप आभार आहेत.
ट्रेकिंगची. तर अ, मी म्हणलं ठीक आहे, तुला जर ट्रेकिंगची आवड आहे तर आपण आता पहिली सुरुवातच कळसुबाईपासून करूया म्हणलं. म्हणजे तुझ्या पण लक्षात राहील म्हणलं की आपण पहिला ट्रेक करतोय तर तो कळसुबाईचा, आणि तू अभिमानानं सांगू शकशील म्हणलं की मी पहिला ट्रेक जो केला तो कळसुबाईचा केला. आणि यांच्यासोबत जे माझे आधीचे दोन ट्रेक झालेले आहेत ते म्हणजे अ, मुरुड जंजिरा किल्ला अ, हे एक बघितलेलं आहे मी. आणि शिवाय अ, दुसऱ्या वेळेस मी भीमाशंकरचं जंगल, ते मात्र खरंच मला म्हणजे कल्पना नव्हती <laughs> की एवढं असं घनदाट आणि ते चालणं एवढं असेल असं मला वाटलं सुद्धा नाही. आणि मी चालू शकते का नाही हे पण मला गॅरंटी नव्हती. पण मी ते जेव्हा अ, केलं, पार केलं, तेव्हापासून मी प्रेरणा घेतली आणि पहिला ट्रेक माझा यांच्यासोबत झाल्यामुळं प्रेरणा घेऊनच मी भरपूर पर्यटन केलेलं आहे.
उत्तर भारत, दक्षिण भारत आणि पुन्हा उत्तर भारत असं अ, बरंच माझं फिरणं झालेलं आहे. आणि मला विशेष करून आवड आहे मूवी बघण्याची आणि गायन करण्याची आणि वाचन, आणि सगळ्यात जास्त म्हणजे अ, आता सध्या तरी पर्यटन असं आहे.
सुप्रभात, गुड मॉर्निंग. आत्ता आम्ही आहे अकोले परिसरातल्या साई लॉन या ठिकाणी. मस्तपैकी फ्रेश झालोय, थोडेसे केस विस्कटलेत पण चालायचं, थोड्या वेळाने वारा सुटला की आज परत सीट सेट होतात. या ठिकाणी नाश्ता आणि फ्रेशअपची आमची व्यवस्था आहे. थोड्याच वेळात नाश्ता हो करून आम्ही बस प्रवास करत पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. या ठिकाणी थोड्या वेळात आपण वॉर्मअप करूया, मस्त गाणे वगैरे लावून डॅन्स करूया. पूजा पण मस्त रेडी झालेली आहे, फ्रेश झालेली आहे. आवटे मॅडम आणि त्यांची फ्रेंड पण मस्त तयार आहेत.
ही जोडी ही जोडी जास्त छान दिसते समोरून येणारी.
हां हा thank you thank you thank you.
Sir, पाणी असेल ना तिथे?
असेल की.
तुमचं झालंय काय?
नाश्ता सुरू झालेला आहे. उपमा वर मस्त शेव, सर्वजण फ्रेश होऊन.
वास तर खूप छान येतोय.
हा वास तर खूप छान येत आहे.
आता आम्ही खाणार.
आता आम्ही खाणार. मैत्री नाश्ता करून घे.
येस, बसा तुम्ही.
हा आम्ही पण बसतो
जेवायला सोय असं करता तुम्ही.
जेवायला.
काय म्हणता?
उपीट एकदम ज- जबरदस्त आहे. वास भारी येत होता, त्यामुळं टेस्ट बी भारी असेल वाटलं होतं, तसंच निघालं. टेस्ट एकदम जबरदस्त आहे, मस्त.
मी अंतरी मॅडम.
पण छान आहे, टेस्ट पण छान.
छान आहे.
हे बदक मोर मोर मोर.
Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a Champion, Gayle is a champion.
Good morning, नमस्कार, जय शिवराय. मी आत्ता आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या म्हणजे आत्ताच्या अहिल्यादेवी नगरातल्या अकोले तालुक्यात आणि या ठिकाणी आम्ही पहाटे पोहोचलोय. साई लॉन्स या ठिकाणी आम्ही फ्रेश झालोय आणि आत्ता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तत्पूर्वी आम्ही मस्त चहा नाश्ता केलाय आणि आता थोडंसं वॉर्मअप करतोय. माझ्या मागे तुम्हाला दिसत असतील हे उत्साही चेहरे. लावलेल्या छानपैकी म्युझिकवर आपल्या आपल्या पद्धतीने मस्त हे आपल्या शरीराला थोडंसं लवचिक करतायत आणि एन्जॉय करतायत. चला तर बघूया काय काय चालू आहे. हां.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की, स्वामी समर्थ महाराज की, आई राजा सदानंदीचा, कळसुबाई माता की, कळसुबाई माता की.